हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण महिषासुराचा जन्म कसा झाला याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महिषासूर हा एक राक्षस होता. हा मदोन्मत्त, उर्मट, उद्धट व कामांध होता. त्याचे वडिलांचे नाव रंभ असे होते. रंभ हे सप्तर्षीमधील एक ऋषी कश्यप यांचा मुलगा होते. ते असुरांचे राजा होते. त्यांनी पाण्यात राहणाऱ्या म्हशीवर प्रेम केले आणि त्यातून महिषासुराची उत्पत्ती झाली असे म्हणतात. त्यामुळे महिषासूर हा हवे तेव्हा म्हैस अथवा मानवाचे रूप घेऊ शकत असे. महिषासुराने ब्रह्मदेवाची आराधना केली, ब्रह्मदेवाची भक्ती केली व त्याच्याकडून वर मागितला की कोणीही देव अथवा दानव त्याला मारू शकणार नाही. पण ब्रह्मदेवाने ते नाकारले. मग उन्मत्त महिषाने असा वर मागितला की त्याचा वध फक्त एका देवी शक्ती असलेल्या एका स्त्रीच्या हातून होईल, जिला चारपेक्षा जास्त हात असतील. ब्रह्मदेवाने त्याला वर दिला. या वरामुळे तो उन्मत्त झाला व देवांना त्रास देऊ लागला. त्याने इंद्रपद बळकावले. शेवटी ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी एका शक्तीची उपासना केली असता यज्ञकुंडातून एक कुमारिका वयातील शक्तीची निर्मिती झाली. तिला सर्व देवांनी एक एक शस्त्र दिले असता त्या देवी शक्तीला 18 हात तयार झाले. प्रत्येक हातात शस्त्र घेऊन देवांनी दुर्गेची निर्मिती केली, जे पार्वतीचे एक रूप समजले जाते.